Risk है तो Ishq है. Pratik गांधींची असामान्य कहाणी. धाडसाच्या इश्कात जग जिंकणारा हा माणूस. कधी कधी आयुष्य तुमच्यासमोर दोन रस्ते उभे करतं, एक सुरक्षिततेचा आणि दुसरा धाडसाचा. बहुतेक लोक पहिल्या रस्त्याने जातात, पण काही मोजके लोक दुसरा रस्ता निवडतात, कारण त्यांच्या रक्तातच Risk है तो Ishq है ही भावना सळसळते. आणि अशा लोकांपैकी एक म्हणजे Pratik Gandhi. एक सामान्य घरातून असामान्य असा त्यांचा प्रवास. सुरतच्या शिक्षक घरात जन्मलेला Pratik Gandhi एक सर्वसामान्य मुलगा, पण स्वप्न मात्र असामान्य. एक औद्योगिक अभियंता ज्याचं खरं प्रेम होतं त्याच्या अभिनयावर. सकाळी कंपनीचा ऑफिसर तर रात्री रंगमंचावरचा कलाकार. असं वाटेल ही तर कुठल्या सिनेमाची स्क्रिप्टच आहे, पण नाही, ही एका खऱ्या माणसाची अगदी खरी गोष्ट आहे. शाळेतले नाट्यस्पर्धेचे रोल्स, दूरदर्शनवरील बालनाट्याची छोटीशी भूमिका, तिथूनच अभिनयाचं बीज रोवण्यात आलं. स्टेजवर उभं राहताच मला एक वेगळीच ऊर्जा जाणवायची असं तो म्हणायचा. पण स्वप्न बघणं सोपं आणि त्यासाठी शहर बदलणं म्हणजे चढ उतारांची खडतर अशी वाटचाल. मुंबई हे स्वप्नांचं शहर, पण सुरुवात अशी खडतर. 2004ला मुंबईला पाऊल टाकतानाच त्याने पाहिलं गर्दी, लोकल्स आणि दर महिन्याला चढणारे भाडे. पण त्याचा आत्मविश्वास डगमगला नाही. कुठलेही ऑडिशन असो, तो नाकारत नसे. मग प्ले असो, सिरियल्स किंवा सिनेमा, कुठेही मागे हटणं त्याच्या स्वभावात नव्हतं. दोन पायावर उभं राहणं. त्याने नॅशनल प्रॉडक्टिव्हिटी काउन्सिलमध्ये दिवसाचं काम केलं आणि रात्री नाटकाचं रिहर्सल. 3 लोकल बदलून ऑफिस आणि त्यानंतर प्लेचं रिहर्सल. झोप कमी, थकवा जास्त, पण एकच गोष्ट मनात, स्टेजवर उभं राहायचंय, कारण हेच माझं खरं आयुष्य आहे. त्यात कुटुंबाची साथ आणि नात्यांचा अढळ असा आधार. पत्नी भामिनी आणि कुटुंबियांनी त्याच्या स्वप्नांसाठी त्याच्यासोबत झगडायचं ठरवलं. विलेपार्ल्यात एका छोट्याशा घरात ते राहत असताना त्यांचा प्रत्येक दिवस म्हणजे त्यांच्या स्वप्नाच्या उभारणीची नवी वाटचाल होती. आम्ही माझी स्वप्न एकत्र पूर्ण केली आहेत, तो अभिमानाने म्हणतो. रंगभूमी ते रुपेरी पडदा, आ पार के पेला पार या नाटकाने त्याला वेगळीच ओळख मिळवून दिली. एका नाटकात 6-7 भूमिका साकारून त्याने सिद्ध केलं की अभिनय हे फक्त नाटक नसून एक तपस्या आहे. आणि त्यानंतर आले बे यार, लव नि भवाय आणि राष्ट्रीय पुरस्कार जिंकणारा रॉंग साईड राजू. पण त्याने अजूनही नोकरी सोडलेली नव्हती, कारण तो रिस्क घेत होता, पण त्याला शिस्तीत खेळायचं होतं. आणि मग आला तो क्षण, Scam 1992. रिस्कने घडवलेलं स्वप्न. 2020मध्ये आलेल्या Scam 1992ने Pratik गांधीला घराघरात पोहोचवलं. त्याचा डायलॉग Risk है तो Ishq है फक्त डायलॉग न राहता त्याच्या आयुष्याची परिभाषा जणू ती बनली.
हर्षद मेहतासारख्या गुंतागुंतीचा आणि विवादास्पद व्यक्तिरेखा इतक्या सहजतेने साकार करणं हे अशक्यप्राय होतं, पण रंगभूमीवर तावून सुलाखून निघालेल्या अभिनेत्यानं ते शक्य करून दाखवलं. आणि यामधूनच तुम्हाला अंतिम संदेश असा आहे की धाडसाचं इश्क. प्रतीक गांधींची कथा म्हणजे एक प्रेरणादायक प्रवास. एका सामान्य इंजिनियरने कुठलाही गॉडफादर नसताना अख्ख्या देशाचं लक्ष वेधून घेतलं. आयुष्यात रिस्क घेतली नाही तर इश्क कसा मिळणार आणि इश्क मिळाला नाही तर आयुष्य जगतोय असं कधी वाटणार? ह्यातून आपल्याला काय शिकायला मिळालं मित्रांनो? प्रत्येक स्वप्नासाठी त्याग आवश्यक असतो. मेहनत आणि सातत्य म्हणजे यशाचं खरं गुपित. धाडस घ्या, पण शहाणपणानं. तुमचं काम, तुमचं ध्येय या गोष्टींच्या प्रेमात पडा. ही गोष्ट आपल्याला आवडली असेल तर नक्कीच लाईक करा आणि मला कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.